भाजपाची नव्हे तर अजितदादांची ब्रँड व्हॅल्यू संपली अशा शब्दात रोहित पवारांनी भाजप आणि अजित पवारांना लक्ष्य केलेलं आहे. भाजपा नेत्यांना आपल्या फायद्यासाठी वापरते आणि सोडून देते असंही रोहित पवार म्हणालेले आहेत. अजित पवारांसोबत जाऊन भाजपने ब्रँड व्हॅल्यू गमावल्याची टीका करण्यात आलेली आहे. ऑर्गनायझरमधून केल्याचं वाचनात आलं. केवळ राज्यातच भाजपला अपयश मिळालं असतं तर ही टीका योग्य ठरली असती, पण भाजपची ब्रँड व्हॅल्यू ही लोकांनीच आणि संपूर्ण देशातच कमी केली. भाजपने अजितदादांची ब्रँड व्हॅल्यू संपवली हे मात्र वास्तव आहे आणि ज्या दिवशी ते भाजपसोबत गेले त्या दिवसापासूनच आम्ही हेच सांगत होतो, हे आज खरं होताना दिसतंय. वापरायचं आणि फेकून द्यायचं ही भाजपची जुनी सवय आहे आणि लोकांनाही हे आता माहीत झाल्याचं या निवडणुकीत दिसून आलेलं आहे, असं रोहित पवारांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.